मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला आणि हा दिवस दत्तांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्राचे पारायण करण्याची प्रथा आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ आहेत. तर बघूयात गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. अध्याय एक, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दोन, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तीन, गुरुकोपाचे शमन होते, व्रताची पूर्तता होते. अध्याय चार, स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाच, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा, दैवी कोप दूर होतो, विद्या प्राप्ती होते. अध्याय सात, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठ, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नऊ, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरा, वाचा दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदा, प्राणघातक गडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय पंधरा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळा, आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीस, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी तर पुण्य लाभते. अध्याय वीस. अध्याय वीस, गुरु स्मरण करोनी मनी पूजा करी व गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मा संबंध परिहरेल. अध्याय एकवीस, मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय बावीस, वांझपणा दूर होतो. अध्याय तेवीस, पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस, अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस, शत्रू निशभ्रम होऊन शरण येतात. अध्याय सत्तावीस, गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीस, वाईट कर्माचे दोष दूर होतात, सत्पथ सापडतो. अध्याय एकोणतीस, स्त्री छल दोष वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तीस, कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतीस, पतीवर येणारे विघ्ने टळतात.
अध्याय बत्तीस. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस. वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस. प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीस. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीस. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीस. मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडतीस. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस. रोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीस. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस. विद्या व फलांची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस. रोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय शेहेचाळीस. स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय एकोणपन्नास. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय पन्नास. ग्रंथीरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्न. सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्न. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth.